नमस्कार मित्रांनो, सर्वप्रथम तुम्ही यूट्यूब चॅनलला व्हिजिट केली त्याबद्दल मी तुमचं अगदी मनापासून स्वागत करतो. बघा मित्रांनो, आज तुमच्यासमोर मी अशा दोन स्टॉकबद्दल डिस्कस करणार आहे की चांगले फंडामेंटल स्टॉक आहेत आणि या स्टॉकबद्दल तुम्हाला अगोदरही मी डिस्कस केलेलेच आहे ऑलरेडी, तरी परत तुम्हाला मी आज सांगतो की आज याच्यावर मला असं तुम्हाला सांगावं असं वाटलं. मित्रांनो, हा एक स्टॉक एका दिवसामध्ये आज वन डेला जर विचार केला तर 8.5%च्या आसपास एका दिवसामध्ये या स्टॉकनं रिटर्न दाखवलेला आहे आणि खूप कंपनी चांगल्या पद्धतीची आणि चांगल्या पद्धतीचं सेल करते कंपनी आणि चांगलं प्रॉफिटही मिळून देते ही कंपनी. बघा, कंपनीचं नाव मित्रांनो टेगा इंडस्ट्रीज लिमिटेड आणि सध्याची जर प्राईस जर बघितली या कंपनीची, या स्टॉकची, तर 1179 रुपये सध्याची स्टॉकची प्राईस आहे. मित्रांनो, एका महिन्यात जर रिटर्नचं बघितलं तर 16% आणि मॅक्समध्ये जर विचार केला तर 91 ते 92%पर्यंत मित्रांनो. आणि स्टॉक कधी आलेला आहे? डिसेंबर 2021, म्हणजे कंप्लीट या कंपनीला 2 वर्ष पूर्ण झालेले आहेत आणि 2 वर्षामध्ये मित्रांनो या कंपनीनं 91 ते 92%पर्यंत चांगल्या पद्धतीचा रिस्पॉन्स दाखवलेला आहे. आणि मित्रांनो बघा, स्टॉक कुठंच जास्ती गिरावट नाही या स्टॉकमध्ये, चांगल्या एका रेंजमध्ये. आणि हा रेंज ज्यावेळेस ही रेंज ते ज्यावेळेस इथून चांगल्या पद्धतीनं जर ग्रोथ घेतली या स्टॉकनं तर ही या लेवलला मिळणं हा स्टॉक मुश्किल होऊ शकतो. मित्रांनो, याचं एकदा फंडामेंटल चेक करून घेऊत आपण. मित्रांनो, मार्केट कॅप या कंपनीचं 7000 मार्केट कॅप आहे, 7800. आणि स्टॉकचं जर सध्याची जर प्राईस बघितली आपण तर 1175. स्टॉकचा पी मित्रांनो 40चा या कंपनीमध्ये डिव्हिडंड 0.17% आणि ROEC बघितलं तर 21% आणि ROE बघितलं तर 20%. मित्रांनो, फेस व्हॅल्यू जर बघितलं तर 10चा आपल्यासमोर दिसतो. बघा मित्रांनो, आपल्यासमोर आता नेट ही कंपनी सेल कसा करते आणि नेट प्रॉफिट कशा पद्धतीनं बनवते. मार्च 2015चा आपल्यासमोर डाटा आहे, तेव्हापासून जर विचार केला सेलचा तर सुरुवातीला 622 करोड, त्यानंतर 534 करोड, त्यानंतर 497 करोड, 549, 636, 34, 685, 600, 806, त्याच्यानंतर मित्रांनो 952 आणि त्यानंतर 1214 आणि त्याच्यानंतर 1339. मित्रांनो, सेलचा तर चांगल्या पद्धतीनं आपल्याला ग्रोथ दिसते. आणि नेट प्रॉफिटचा जर विचार केला मित्रांनो, सुरुवातीला 15 करोड मायनस, 10 करोड मायनस, 2 करोड मायनस, 28 करोड प्लस 3, 33 करोड प्लस 66, 136 आणि 117 आणि नंतर 184 आणि 194. मित्रांनो, सुरुवातीला प्रॉफिट हा लॉसमध्ये होतं, पण जेव्हा प्रॉफिट कंपनीनं कव्हर केलं आणि प्रॉफिटमध्ये जेव्हा कंपनी आली तेव्हापासून चांगल्या गतीनं या कंपनीचं नेट प्रॉफिट वाढत आहे मित्रांनो. बघा, आणि जर बॅलन्स शीटचा जर या कंपनीचा जर विचार केला, या कंपनीवर कर्ज कशा पद्धतीचं आहे तर आपल्या या नजरेसमोर दिसतं आपल्याला 34, हॅलो, 344 करोड कर्ज आहे मित्रांनो या कंपनीवर. आणि रिझर्वचा जर विचार केला तर 1017 या कंपनीवर रिझर्व आहे. आणि महत्त्वाचा जर पॉईंट आपला असेल तर तो महत्त्वाचा म्हणजे शेअर होल्डिंग पॅटर्न, कशा पद्धतीची याच्या कंपनीमध्ये शेअर होल्डिंग कशा पद्धतीची आहे. मित्रांनो, विचार जर केला तर बघा, 75% ही प्रमोटरकडे आहे. त्याच्यानंतर फॉरेन इन्व्हेस्टर या कंपनीमध्ये 1.83 आणि डोमेस्टिक इन्व्हेस्टरचा जर विचार केला मित्रांनो तर 17.52% आणि फक्त पब्लिक कशी किती आहे, 5 ते 6% फक्त ओनली पब्लिककडे. मित्रांनो, छोटी कंपनी एवढी असून, एवढी छोटी कंपनी असून एवढी या कंपनीचं मॅनेजमेंट चांगलं आहे आणि एवढी या लोकांनी इन्व्हेस्टमेंट या कंपनीमध्ये करून ठेवले, नक्कीच या कंपनीसोबत काहीतरी चांगलं होणार. या कंपनीवर या लोकांचा विश्वास आहे आणि त्याचमुळे या लोकांनी या कंपनीचा माल घेऊन ठेवलेला आहे. आपल्या इन्व्हेस्टरची जागा भरपूर अशी या लोकांनी खरेदी करून ठेवलेली आहे मित्रांनो. आणि पब्लिककडे फक्त 5 ते 6% फक्त उरलेला माल आहे याच्याकडे आणि बाकी सर्व जे 94% आसपास हा सगळा इन्व्हेस्टर लोकांनी माल उचललेला आहे. मित्रांनो, अशा कंपनीमध्ये स्कोप असू शकतो आपल्याला आणि अशा कंपनीमध्ये आपण इन्व्हेस्टमेंट करायला पाहिजे. इथल्या लोकांनी, या इन्व्हेस्टर लोकांनी चांगल्या पद्धतीने त्यांची इन्व्हेस्टमेंट त्यांनी करून ठेवलेली आहे. आणि स्टॉकचं जर बघितलं तर चांगल्या पद्धतीचा स्टॉक आहे आणि एका रेंजमध्ये करू शकतो आपण या स्टॉकमध्ये इन्व्हेस्टमेंट. मित्रांनो बघा, नेक्स्ट स्टॉकबद्दल मी तुम्हाला डिस्कस करतो, बॉम्बे सुपर हायब्रिड सीड्स. मित्रांनो, ही एक कंपनी आपले सीड्स बनवण्याचं काम करते, आपल्या ॲग्रोमध्ये काम करते. जे बियाणे जे बनवण्याचं काम करत असेल तर ही कंपनी त्याच्यामध्ये काम करते. मित्रांनो, चांगल्या पद्धतीचा या कंपनीला ग्रोथ आहे आणि चांगल्या पद्धतीचं सेल आणि नेट प्रॉफिट पण या कंपनीचं चांगल्या पद्धतीने. बघा मित्रांनो, 269 सध्याची स्टॉकची प्राईज आहे मित्रांनो. आणि एका दिवसात जर बघितलं तर 1.5%च्या आसपास या कंपनीनं रिस्पॉन्स दाखवला आहे. एका महिन्यामध्ये मित्रांनो 23% आणि एका वर्षाचा जर विचार केला तर 15% आणि मॅक्सचा जर विचार केला मित्रांनो तर 2930, 2900%. कधीपासून मित्रांनो? 2020. जवळपास या कंपनीला 3 वर्ष झाले आणि 3 वर्षामध्ये जवळपास या कंपनीनं 3000च्या आसपास रिटर्न मिळून दिला आहे. मित्रांनो, एक वेळ अशी होती कंपनी की एका जवळपास या कंपनीनं 2 वर्षामध्ये जवळपास या कंपनीनं 2 वर्षामध्ये 7000%पर्यंत मिळून दिले होते मित्रांनो. आणि आता हा सध्या या स्टॉकवर काही असं बॅड न्यूज किंवा काही नाही, 50% डिस्काउंटमध्ये, हायवे डिस्काउंटमध्ये आपल्याला सध्या तो मिळतो स्टॉक आणि सध्या प्रॉफिट बुकिंग आहे याच्यामध्ये, त्याच्यामुळं हा स्टॉक आता आपल्याला सध्या खालच्या लेवलला मिळतो. आपण इन्व्हेस्टमेंट करण्यायोग्य हा स्टॉक आहे सध्या मित्रांनो. बघा मित्रांनो, या कंपनीचा मार्केट कॅपचा जर विचार केला तर 2800 करोड मार्केट कॅप आहे. करंट प्राईस जर बघितलं तर 269 आणि स्टॉकचा पी मित्रांनो इथं 136चा दिसतो, थोडा महाग वाटतो, पण आपणाला थोड्या अमाऊंट चालायचं आहे, त्यामुळं लाँग टर्मसाठी जर चालायचं असेल तर आपण जास्त पीचा तेवढा विचार नाही करू शकत आपण, बरोबर. आणि करायलाही नाही पाहिजेत, कारण की आपल्याला लाँग टर्म इन्व्हेस्टमेंट करायची हां, ज्यांना कोणाला शॉर्ट टर्मसाठी करायची इन्व्हेस्टमेंट, त्यांनी पी बघणे एक साहजिक आहे. पण आपल्याला लाँग टर्मसाठी जर इन्व्हेस्टमेंट करायची असेल आणि थोड्या अमाऊंटनं जर करायची असेल, तर जास्त पीचा विचार कधी नाही करायचा तेवढा, बरोबर आहे मित्रांनो. ही कंपनी नवीन आहे, तर डिव्हिडंडचा तर काही इथं उल्लेख नाही दिसत. ROEC बघितलं तर कंपनीचं 22.2% आणि ROE बघितलं तर 35.35 प्लस 35% चांगल्या पद्धतीचा ROE आणि ROC दोन्ही पण चांगल्या पद्धतीचे दिसतात मित्रांनो. फेस व्हॅल्यू जर बघितलं तर या कंपनीचा एक मचा एकचा दिसतो आणि नेट प्रॉफिट आणि या कंपनीचा सेलमध्ये जर विचार केला आपण तर ही कंपनी मार्च 2015पासून आपल्यासमोर डाटा दाखवते सेलमध्ये. एक मिनिट. हां, मार्च 2015चा आपल्यासमोर डाटा दिसतो मित्रांनो. 31 करोड, 43 करोड, 110, त्यानंतर 82, 75, 103, 171, 191 मित्रांनो, 228 आणि 255. मित्रांनो, सेल चांगल्या पद्धतीचा या कंपनीचा दिसतो. थोडासा व्होलेटाईल आहे पण चांगल्या पद्धतीचा आहे मित्रांनो. 1 करोड, 1 करोड, 2 करोड, 3, 6, 10 आणि आता जर विचार केला 17 आणि 21. मित्रांनो, नेट प्रॉफिटमध्ये पण ग्रोथ चांगल्या पद्धतीची दिसते. आणि या कंपनीवर जर कर्जाचा जर विचार केला तर 22 करोड कर्ज आहे आणि यांच्याकडे रिझर्व 58 करोड आहे. म्हणजे 58 करोडच्या तुलनेत रिझर्व त्यांच्या कर्जाचा जर विचार केला तर फार कमी कर्ज दिसते मानतात. आणि इन्व्हेस्टर मित्रांनो, या कंपनीमध्ये नवीन असल्यामुळं available investment share holding pattern available नाही. बघा मित्रांनो, नेक्स्ट कंपनीचा जर विचार केला तर फिनोटेक्स केमिकल लिमिटेड. ही पण चांगल्या पद्धतीची कंपनी केमिकलमध्ये काम करते. आणि मित्रांनो, याही कंपनीनं बघा एका दिवसामध्ये जर विचार केला तर जवळपास 6%च्या आसपास एका दिवसाचा वन डेचा रिटर्न आहे मित्रांनो. 5 दिवसामध्ये 4% आणि एका महिन्यात जर विचार केला तर 3% आणि मॅक्समध्ये जर विचार केला तर या कंपनीनं 1400% मिळून दिलेले आहेत मित्रांनो. कंपनी कधी आली? 2015. जवळपास या कंपनीला 7 ते 8 वर्ष पूर्ण होतात आणि 7 ते 8 वर्षामध्ये या कंपनीनं 1400 ते 1500च्या आसपास रिस्पॉन्स दाखवलेला आहे पर्सेंटेजमध्ये आणि चांगल्या पद्धतीचा स्टॉक आहे मित्रांनो. जास्त या स्टॉकमध्ये कधीच गिरावट नाही कुठंच. एक चांगल्या रेंजचा हा स्टॉक आहे आणि चांगला फंडामेंटलसुद्धा या स्टॉकचा आहे. बघा मित्रांनो, मार्केट कॅप या कंपनीचं 4000 करोड मार्केट कॅप आहे आणि स्टॉकचा जर पी जर बघितला तर 369चा स्टॉकचा पी आहे आणि सॉरी, स्टॉकचा पी नाही, ते करंट प्राईज आहे. आणि स्टॉक पी जर बघितलं तर 39चा स्टॉक पी आहे. मित्रांनो, छोटी कंपनी पण डिव्हिडंड देते 0.22%. ROEC बघितलं 36.5%. ROEचा जर विचार केला तर 28.9%, 9 म्हणजे 29च्या आसपास ROEचं पर्सेंट आहे या कंपनीमध्ये आणि 2चा फेस व्हॅल्यू या कंपनीमध्ये दिसतो मित्रांनो. नेट प्रॉफिट आणि सेल कशा पद्धतीनं कंपनी बनवते हे बघणं गरजेचं आहे आपल्याला. सेलचा जर विचार केला, मार्च 2012 80 करोड, त्यानंतर 96, 87, 102, 110, 127, 141, 182, 196, 219, 368, 517 आणि 524. मित्रांनो, सेलचा या कंपनीमध्ये चांगली ग्रोथ दिसते आपल्याला. विचार केला तर नेट प्रॉफिटचा जर 6 करोड 8 8, त्यानंतर 15 करोड, त्यानंतर 20, त्यानंतर 29, 24, 24, 14, 45, 57, 90 आणि 106. मित्रांनो, चांगल्या पद्धतीचा सेल आणि नेट प्रॉफिट ह्या दोन्ही गोष्टी चांगल्या पद्धतीच्या दिसून येत आहेत आपल्याला समोर. आणि नेट याचा जर विचार केला तर या कंपनीवर कर्ज म्हणलं तर मित्रांनो फक्त 2 करोड कर्ज आहे, म्हणजे नाके बराबर आहे. आणि त्यांच्याकडे रिझर्वचा जर विचार केला तर 377 रिझर्व आहे आणि फक्त आणि फक्त 2 करोड कर्ज आहे. नेक्स्ट क्वार्टरला तर ही कर्जही मुक्त करू टाकू शकते ही कंपनी, कर्जमुक्तही होऊ शकते, कारण की चांगल्या पद्धतीने या कंपनीनं 7 करोडवरलं 2 करोडवर कर्ज आणलेले आहे. मित्रांनो, विचार करू तर आपण चांगला स्टॉक असू शकतो हा. हां, बघितलं तर आता शेअर होल्डिंग पॅटर्नचा जर विचार केला तर मित्रांनो 65% शेअर होल्डिंग ही प्रमोटरकडे माल आहे आणि फॉरेन इन्व्हेस्टर याच्यामध्ये 0.72% आणि डोमेस्टिक इन्व्हेस्टर याच्यामध्ये 3.86% आणि मित्रांनो पब्लिककडे फक्त याच्यामध्ये 30% आहे. बाकी 70% हे इन्व्हेस्टर लोकांनी माल घेतलेला आहे या कंपनीमध्ये आणि बाकीचा जर विचार केला तर 30% फक्त पब्लिककडे माल आहे. मित्रांनो, नेक्स्ट स्टॉकचा जर विचार केला तर राघव प्रोडक्टिव्हिटी इनहॅन्स लिमिटेड. मित्रांनो, ही पण एक कंपनी चांगली आहे आणि या कंपनीचं जर सध्याचं जर स्टॉकची जर प्राईस बघितली तर 750 रुपये या स्टॉकची एका स्टॉकची प्राईज आहे. मित्रांनो, एका महिन्याचा रिटर्न्स जर बघितला तर 8%च्या आसपास आहे आणि मॅक्सचा जर विचार केला तर मित्रांनो 5144% या कंपनीनं कधीपासून मिळून दिले तर शेअर होल्ड इन्व्हेस्टर लोकांना 2016पासून. मित्रांनो, चांगल्या पद्धतीनं हा सेल रिस्पॉन्स दाखवतो आणि चांगल्या पद्धतीचं हा सेल ही कंपनी चांगल्या पद्धतीचं काम करते. मित्रांनो, कन्सिडंट हा स्टॉक आहे, जास्त या स्टॉकमध्ये कुठं गिरावट नाही आणि जास्त या नंबर कंपनीचे चांगले असल्यामुळे आणि मॅनेजमेंट चांगला असल्यामुळे जास्त या स्टॉकमध्ये जास्त गिरावट नाही. मित्रांनो, फंडामेंटलचा जर विचार केला तर या कंपनीमध्ये मार्केट कॅप किती आहे? फक्त आणि फक्त 1700 करोड मार्केट कॅप आहे. करंट प्राईस 752 आहे आणि स्टॉकचा पी जर बघितला तर 66 रुपयांचा स्टॉकचा पी. मित्रांनो, थोडा अमाऊंट आपण लावू शकतो याच्यामध्ये. बुक व्हॅल्यू जर बघितलं 63. मित्रांनो, छोटी कंपनी पण तरी डिव्हिडंड देते, 0.07%पर्यंत डिव्हिडंडसुद्धा देते ही कंपनी. ROEC बघितलं तर 28.5% आणि ROE बघितलं तर 21.1%. फेस व्हॅल्यू जर बघितला मित्रांनो तर या कंपनीमध्ये आपल्याला 10चा फेस व्हॅल्यू दिसतो. मित्रांनो, सेलचा जर विचार केला तर आपल्यासमोर सेल कधीपासून आपल्यासमोर आहे? मार्च 2012 बारामध्ये किती? 11 करोड, 17 करोड, 22 करोड, 38, 46, 42, 47 आणि 56.
67, 65, 101, 138, 128. मित्रांनो, सेलमध्ये चांगल्या पद्धतीचे ग्रोथ दिसते. आणि नेट प्रॉफिटचा जर विचार केला तर कंपनी मायनसमध्ये होते का बघायचं. नाही, मायनसमध्ये नव्हते. 1 करोड, 1 करोड, 3, 6, 8, 9, 9, 19, 26 आणि 26. मित्रांनो, चांगल्या पद्धतीचं सेल आणि नेट प्रॉफिट ह्या दोन्ही गोष्टी परफेक्ट आपल्या नजरेसमोर दिसतात. आणि जर कंपनीचं कर्ज जर बघितलं मित्रांनो तर 0% कर्ज आहे, एकही करोड कर्ज नाही, एकही रुपया कंपनीवर कर्ज देणं नाही, कर्जमुक्त कंपनी आहे. आणि रिझर्व यांच्याकडे जर बघितलं तर 123 पर्सेंट, सॉरी, 123 करोड या कंपनीवर कर्ज आहे आणि सॉरी रिझर्व आहे. आणि कर्ज जर बघितलं तर एकही रुपया या कंपनीवर कर्ज नाही. हा पॉईंट आपल्यासाठी एक चांगला असू शकतो. बघा मित्रांनो, प्रमोटरकडे किती होल्डिंग आहे, 62 ते जवळपास 63% प्रमोटरकडे होल्डिंग आहे. आणि फॉरेन इन्व्हेस्टर याच्यामध्ये 0.07% आणि डोमेस्टिक इन्व्हेस्टर सध्या तरी एंट्री केलेली नाही आहे डोमेस्टिक इन्व्हेस्टर लोकांनी. आणि बघितलं तर 37% ही पब्लिककडे उर्वरित बाकीची रक्कम आहे, बाकी पर्सेंटेज सर्व हे पब्लिककडे आहे. मित्रांनो, चांगल्या पद्धतीची इन्व्हेस्टमेंट आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचा पॉईंट, एवढी कंपनी छोटी आहे आणि या कंपनीवर एकही रुपयाचं कर्ज नाही, म्हणजे ही प्रॉफिटला चांगल्या पद्धतीनं ही कंपनी फॉलो करू शकते, कारण की हिला कर्ज वगैरे लोन वगैरे या कंपनीला देणं कुणावर नाही आहे. आणि बघा मित्रांनो, चार्टचंही नेचर चांगलं आहे, चार्ट बी चांगल्या पद्धतीचा दिसतो आणि तशा पद्धतीनं कंपनीनं सेलही तशा पद्धतीनं केलेलं आहे आणि कंपनीनं कर्जही आपलं मुक्त करून घेतलेलं आहे आणि कर्जमुक्त कंपनी झालेली आहे. मित्रांनो, आपणाला इन्व्हेस्टमेंट करायची असेल तर आपण प्लीज थोड्या थोड्या अमाऊंटनं इन्व्हेस्टमेंट करावी, जास्त अमाऊंटचा विचार न करता. आणि शेवटी फायनल डिसिजन आपलं घेऊन आपण थोड्या अमाऊंटनं अशा स्टॉक नवीन नवीन स्टॉकमध्ये चाललं पाहिजे. जास्त इन्व्हेस्टमेंट कधीच अशा स्टॉकमध्ये करू नये मित्रांनो. माझं हेच गाईड राहील तुम्हाला की तुम्ही कमीत कमी अमाऊंटनं जास्तीत जास्त कंपन्यासोबत चालायचं. मित्रांनो, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलवर जर नवीन आले असाल तर सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक करा. मित्रांनो, एक लाईक मला मोटिवेट करतं. आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटू, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.